नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ घेण्याचं कारण मी आज आलोय अंतापूर या गावामध्ये आणि हा एक महिन्यापूर्वीचा टोमॅटोचा प्लॉट आहे. तर या प्लॉटमध्ये एक महिन्यापूर्वी पण आलो होतो मी. तर या प्लॉटमधली समस्या म्हणजे नुसतं एक दांडा पुढे यायचा, जे फुटवा वगैरे यायचा नाही. तर आजचा हा प्लॉट खास करून म्हणजे आजचा हा व्हिडिओ खास करून आपलं प्रोटेक्ट जे ऑलराऊंडर प्रोडक्ट आहे याच्यावर आपण बनवतोय. ऑलराऊंडर म्हणजे कसं आहे की ज्या कामासाठी त्याचा आपण वापर केला होता त्याच्यासाठी मदत करतोय. म्हणजे या प्लॉटला आपण फुटव्यासाठी खालून ड्रिंचिंगला प्रोडक्ट दिलं होतं. तर तुम्ही पाहू शकता एक महिन्याचा प्लॉट आहे, एकदम अप्रतिम असा रिझल्ट मिळाला आहे. तर आपण येथील युवा शेतकरी अजय भाऊंची या प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय बदल जाणवला किंवा हे प्रोडक्ट वापरण्या अगोदर प्लॉटमध्ये काय चेंजेस होते हे आपण त्यांच्याशी जाणूया. दादा नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. अजय बोरसे, अंतापूर.
Mobile number?
8208568305.
आपण Devansh Agro हे protex d हे प्रोडक्ट वापरलं होतं का?
हो, वापरलंय.
कशासाठी वापरलं होतं आपण नेमकं?
फुटवा, काळोखी आणि फुलधारणास.
कशा पद्धतीने वापरलं होतं, म्हणजे ड्रिंचिंग काय?
ड्रिचिंग केली होती त्याची.
हा, आणि
आणि त्यानंतर ग्रोसेप डी पण वापरलेलं आहे, त्याचं खूप भारी रिझल्ट आलेलं आहे मला पण. प्रोटेक्ट डीचं पण आणि ग्रोसेप डीचं पण. फुटवा वगैरे, फुलकळी सेटिंग पण चांगलं होतं. 30 दिवसाचा प्लॉट आहे आता.
बरोबर, म्हणजे तुम्ही प्रोडक्ट मध्ये आणि फ्लॉवरिंग सेटिंग एकदम चांगली चालू आहे, तुम्ही खुश आहेत बुवा म्हणजे याच्यावरती वापरानंतर.
हो.
तर शेतकरी बांधवांनो, या दादांनी वापरल्यानंतर
आणि सर्व शेतकऱ्यांनी वापरावं असं मला वाटतंय.
तुमचं मत आहे. बरोबर बरोबर. तसंच आपलं एक डिकार्ब म्हणून प्रोडक्ट आहे, म्हणजे यांचं एक मी एक छोटं उदाहरण सांगतो की यांचं एक अथर्व ही व्हरायटी होती, त्यात नायट्रोजन थोडं लेवल वाढल्यामुळे तिथे कांदा वाढण्याचं प्रमाण खूप होतं आणि एक फ्लॉवरिंग वर येत नव्हतं. त्यांचा आधीच्या प्लॉट विषयी बोलतोय मी. मग त्या प्लॉटला आपण आहे ना 05234 आणि डी कार्ब दिल्यानंतर त्या प्लॉटमध्ये एवढे बदल झाले होते की फ्लॉवरिंग आणि सेटिंग म्हणजे त्यांना खूप पैसा मिळाला आहे त्या प्लॉटमध्ये, खूप चांगलं झालंय त्यांच्या त्या प्लॉटाला. तर आपणही आवर्जून Devansh Agro सर्व दर्जेदार प्रोडक्ट वापरा आणि आपल्या पिकांना किंवा आपले एक चांगला सपोर्ट म्हणून ही कंपनी आपल्यासाठी काम करते, ग्राउंड लेवलला काम करते. या कंपनीचे तुम्ही प्रोजेक्ट आवर्जून वापरा. दादा धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.